मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी अं, या ठिकाणी अं, राजा निघालेला आहे. सर्व तयारी चालू आहे, बैलांना पाणी वगैरे करायला. राजा आणि मथुर आठव्या सेमीमध्ये दणदणीत यांनी नंबर मारलेला आहे पास होऊन. पाहू शकता गर्दी किती अफाट गर्दी आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत एवढीच गर्दी होती. जेव्हा आपण मुलाखत घेतली ना, तेव्हा देखील ते बोललेले की गर्दी कमीच नाही. आणि आपला दादा पण तिथे फोटो काढायला गेलेला आहे. निलेश दादा, घ्या घ्या, चला. पाहू शकता मित्रांनो, आता बैल घ्यायला लावलेली आहेत, त्यांना पण टाइम झालेला आहे. हे तू जाणार फोटो काढायला? गर्दी खूप चालू आहे आतमध्ये ना रील स्टारची. आता मला वाटतं रील स्टार सर्व फोटो काढतात ते लेडीज सर्व. खूप क्रेज आहे. चला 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 चला, कारण का दादा खूप खुश आहेत. मला वाटतं बैल काढायला लावले पटकन. चला, बैल काढायला लावले. चला, राजा सम्राट राजा निघालेला आहे इथना. मथुरचा तिकडे हे करणार.
आता घातला असता शिंगटने.
हा हो ना. कुठे आहे माझ्याकडे? नाही ना, ती त्याची. मित्रांनो, राजा निघालेला आहे मैदानाकडे. ती याची आहे. दादा, गुलालाच्या शुभेच्छा.
धन्यवाद. मेरा काम था आपका.